हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आरपीआय सेक्युलरमध्ये मोठी इन्कमिंग सुरू. प्रजासत्ताक दिनी नंदकुमार सोष्टे यांचा शामदादा गायकवाड यांच्या हस्ते जाहीर प्रवेश. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलर हा पक्ष ठाणे जिल्ह्यात सक्रिय झाला असून आरपीआय सेक्युलरमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झाली आहे. रविवारी प्रजासत्ताक दिनी Republican party of India secular या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड यांच्या प्रयत्नातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे माजी ज्येष्ठ कार्यकर्ते नंदकुमार सोष्टे यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे राष्ट्रीय अध्यक्ष शामदादा गायकवाड यांच्या निवासस्थानी अंबरनाथ येथे त्यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, ठाणे जिल्हा सचिव सुजित जाधव, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख, शहापूर तालुका युवा उपाध्यक्ष मयूर गरुड, वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे, वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे तसेच कार्यकर्ते सुनील वैराट, अनिल जाधव आदी उपस्थित होते. तर रविवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून Republican party of India secular Vasind विभाग व वासिंद शहर यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कातबाव तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका उपाध्यक्ष दिनेश गायकवाड, तालुका संघटक नाना गोसावी, वासिंद विभागीय अध्यक्ष संदीप निकाळे, वाशिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे, विभाग उपाध्यक्ष नवनीत पानपाटील, शहर संघटक विनोद मोकळ, कार्यकर्ते ॲडव्होकेट विजय लोंढे, तासगाव शाळेच्या ग्राम शिक्षण समितीचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष डगळे, मुख्याध्यापिका हर्षला हरण, सहशिक्षक भेरे गुरुजी, भाऊ मंगल शेलार, अंगणवाडी शिक्षिका, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक कार्यक्रमास उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.